नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण द्वितीय सत्र परीक्षा 2025 मराठी विषयाची इयत्ता 5वीची प्रश्नपत्रिका समजून घेणार आहोत. पॅटर्ननुसार संपूर्ण प्रश्नपत्रिकेचे मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरुवात. अध्ययन निष्पत्तीनिहाय व प्रश्ननिहाय गुणांचा नोंद तक्ता सुरुवातीला असणार आहे. लेखी परीक्षेसाठी 40 गुण आणि तोंडी परीक्षेसाठी 10 गुण असे एकूण 50 गुणांचा हा पेपर असणार आहे. तोंडी चाचणीचे प्रश्न या प्रकारे असतील. खाली दिलेले चित्र पहा, त्यासोबत दिलेला संवाद वाच व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांगा. तुम्हाला शिक्षक एखादं चित्र दाखवतील आणि तो समजून घ्यायला सांगतील आणि त्यावरती काही प्रश्न विचारतील, त्याचा सराव तुम्ही या ठिकाणी करायचा आहे. प्रश्न दुसरा, दिलेल्या चित्राचे निरीक्षण कर व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. बघा, या ठिकाणी एक चित्र दिलेलं आहे आणि त्याच्यावर आधारित काही प्रश्न दिले आहेत. बघा, मुले कुठे उभे आहेत ते सांगा. तर तुम्ही सांगू शकता की मुले हे तळ्याच्या काठावर उभे आहेत. चित्रावर आधारित एक म्हण सांग. बघा, या ठिकाणी बचतीचं महत्त्व दिलेलं आहे आणि तळं आणि थेंब पाण्याचे, म्हणजे याच्यातून आपल्याला एक म्हण आठवते, थेंबे थेंबे तळे साचे. पैशाच्या बचतीतून धनाचा संचय होतो, तसे पुस्तक वाचनातून आपल्याला कशाचा संचय होतो ते सांग. जसं पैशाची बचत केली की धनाचा संचय होतो, तसं पुस्तक जर वाचलं तर आपल्याकडे ज्ञानाचा संचय होतो, आपल्याला ज्ञान मिळतं. चित्र पाहून तुझ्या मनात आलेले विचार थोडक्यात सांग. यावर तुमच्या मनात जे काही विचार येतील ते तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट्स तुमच्या फोनवरती मिळत राहतील. लेखी चाचणी प्रश्न तिसरा, खालील उतारा वाचून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. उतारा या ठिकाणी आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे की आमच्या शेजारी जिनगराचं घर, तिथं पातळ गुलाबी रंगीत चुरमाऱ्या कागदात गुंडाळलेला सोनेरी नक्षीतला आणि जिगानं चकचकतेल्या शेंडीचा नारळ तयार झाला की बघताना तानभूक हरपून जायची. लाकडी चौकोनातल्या काड्यांनी जुळवलेली दारावरची झगमगती तोरणं, लग्नाच्या वरातीतल्या नक्षत्रमाल पाहिल्या म्हणजे तासनतास बघतच राहावंसं वाटायचं. जिनगरांचा मामा लय कसबी माणूस. पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघुमायना तर आशा करायचा की खऱ्या खोट्यातली फसगत व्हावी. खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्र चांदण्यांची शोभा तर अशी भुलवणारी की काय सांगावं. आता काय ते लिहायचं, एका शब्दात उत्तर लिहायचं, एक गुणांसाठी प्रश्न आहे. पातळ गुलाबी रंगीत कागदात गुंडाळलेला काय तर नारळ.
कसबी माणूस कोणाला म्हटलं आहे? तर कसबी माणूस हा कोण आहे? जिनगराचा मामा. जिनगराच्या मामाला या ठिकाणी कसबी माणूस म्हटलं आहे. तोरण बनवण्यासाठी कोणत्या वस्तू वापरल्या जायचे ते लिही. उतारा वाचल्यावर आपल्या लक्षात येईल की तोरण बनवण्यासाठी लाकडी चौकोनातल्या काड्या वापरल्या जायच्या. तुला कोणता व्यवसाय करायला आवडेल आणि का ते लिही. उत्तर, हे उत्तर तुम्ही तुमच्या मनाने लिहायचं आहे. याचं तुम्ही जे लिहिणार तुम्हाला जे योग्य वाटतं ते उत्तर द्यायचं आहे. ते एक नमुना उत्तर मी देतोय. पशुपालन, कारण माझ्याकडे शेती आहे आणि तो शेतीला पूरक होईल म्हणून. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला. खालील जाहिरात वाच व प्रश्नांची उत्तरे लिही. जाहिरात सर्वप्रथम वाचायची. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. निसर्ग संस्था आयोजित शालेय विद्यार्थ्यांसाठी पक्षी निरीक्षण सहल. प्रवेश शुल्क 100 रुपये आणि मर्यादित 50 विद्यार्थ्यांसाठी. दिनांक रविवार 25 फेब्रुवारी 2024. ठिकाण आहे पळसदेव उजनी जलाशय परिसर आणि संपर्क करायचा आहे निसर्ग संस्था, सोमवार पेठ, पुणे. आता प्रश्न बघूया काय आहेत ते. सहलीच्या ठिकाणाचे नाव लिही. तर सहलीच्या ठिकाणाचं नाव आहे पळसदेव उजनी जलाशय परिसर, आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. पक्षी निरीक्षण सहल कोणी आयोजित केली आहे ते लिही. बघा या ठिकाणी निसर्ग संस्था आयोजित, म्हणजे आयोजक कोण आहे तर निसर्ग संस्था आहे. पक्षी निरीक्षण सहलीत किती विद्यार्थी सहभागी होऊ शकणार आहेत? मर्यादित 50 विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे फक्त 50 विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होऊ शकणार आहेत. वरील जाहिरात वाच व त्यावर आधारित कोणते दोन प्रश्न तयार करून लिही. बघा बरेचसे प्रश्न तयार करता येतील तुमच्या मनानुसार. या ठिकाणी दोन नमुना प्रश्न मी तुम्हाला देतोय. पहिला आहे बघा, पळसदेव उजनी परिसरात कशाचे आयोजन करण्यात आले आहे? आणि दुसरा प्रश्न आहे की या ठिकाणी सहलीचा दिनांक काय असणार आहे? किंवा असे प्रश्न पण घेता येतील, सहलीचा कालावधी किती दिवसांचा आहे आणि सहलीसाठी प्रवेश शुल्क किती आहे? सार्वजनिक बागेतील सूचना फलकासाठी तुझ्या कल्पनेने 3 सूचना तयार करून लिही. आपल्या या ठिकाणी सूचना फलक दिला आहे, 3 सूचना लिहायच्या आहेत. आता आपण असं लिहू शकतो की बागेत कचरा फेकू नये, त्यानंतर बागेतील झाडांचे पाने फुले तोडू नये आणि बागेमध्ये जे साहित्य आहे त्याची तोडफोड करू नये, बागेमध्ये साहित्याची तोडफोड करू नये. दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे लिहायची आहेत. तुझ्या परिसरात साजऱ्या केल्या जाणाऱ्या विविध उत्सवापैकी कोणत्याही एकाची माहिती लिहायची. बघा, आपण ज्या परिसरात राहतो, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो आणि आपल्या राज्यामध्ये विविध प्रकारचे सण हे साजरे केले जातात. दसरा, दिवाळी, नागपंचमी, महाशिवरात्री, रमजान, त्या पद्धतीने ईद. आपल्याला जो प्रसंग आठवतो त्याविषयी माहिती लिहायची. या ठिकाणी मी तुमच्यासाठी नमुना एक नागपंचमी या सणाची माहिती दिलेली आहे. आमच्या परिसरामध्ये सर्वजण मोठ्या आनंदाने, सर्व सण मोठ्या आनंदाने साजरे केले जातात. त्यापैकी नागपंचमी हा सण विशेष आहे. नागपंचमीच्या दिवशी महिला वारुळाला जातात व नागदेवतेची पूजा करतात.
त्यानंतर लहान मुले मुली घरातील गोडधोड पदार्थांचा आस्वाद घेतात. मोठ्या मुली माहेरवाशिणी आनंदाने झोके घेतात, गाणी म्हणतात. या दिवशी शेतकरी आपले बैल अवताला जुंपत नाही. अशा प्रकारे आमच्या गावाकडे नागपंचमी हा सण साजरा केला जातो. तुम्ही कोणता सण साजरा करता आणि कोणत्या सणाची माहिती लिहिणार आहात त्याला नक्की कमेंट करा मला. कंसातील अचूक शब्द वापरून वाक्य पुन्हा लिहायचं आहे. बघा, तो घाईने आला व घटाघटा टिंबटिंब पिऊ लागला. बघा या ठिकाणी पाणी आणि दुसरं पाणीला पहिले लिहिलं, याचा अर्थ होतो जल, याचा अर्थ होतो हात. मग आपल्याला नंबर 1चा शब्द वापरावा लागेल. तो घटाघटा, तो घाईने आला व घटाघटा पाणी पिऊ लागला. आईने पार्थला त्याच्या स्वभावातील टिंबटिंब दाखवले. दोष आणि दोष, तर यापैकी आपल्याला दुसरा शब्द स्वीकारावा लागेल. बघा अशा पद्धतीने आईने पार्थला त्याच्या स्वभावातील दोष दाखविले. प्रश्न सातवा, दिलेल्या सूचनेनुसार उत्तर लिहायचे आहे आपल्याला. 8 गुणांसाठी प्रश्न आहे, एकूण 4 प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत. बघा, दिलेल्या नामांसाठी योग्य विशेषण वापरून चौकट पूर्ण करायची आहे. प्रत्येकाचं उत्तर वेगळं येऊ शकतं. हिमालयासाठी आपण विशेषण वापरूया उंच, कोणी महाकाय म्हणेल, बरोबर आहे की नाही. तर या ठिकाणी पाणीसाठी विशेषण आहे स्वच्छ, निर्मळ अशा पद्धतीने. तर या ठिकाणी स्वच्छ मी वापरलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व मित्रांना सुद्धा शेअर करत चला. दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडून जोड शब्द पूर्ण करायचे. शब्दांची जोडीने येणारे काही शब्द असतात बघा, जसे की मौज मस्ती, पै पाहुणा. बघा पै पाहुणा, मौज मस्ती, आहे की नाही, त्या पद्धतीने. कंसातील सूचनेनुसार योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिहायचं आहे. इथे वाक्य दिलं आहे, आमशा एका मुलाचं नाव आहे, सकाळपासूनच होळीजवळ ढोल घेऊन बसला होता. आता वाक्य हे भूतकाळातलं आहे, बसला होता म्हटल्यानंतर आता आपल्याला वर्तमान काळात करायचं आहे, म्हणजे क्रियापद बदलावं लागणार आहे. बघा आपण या पद्धतीने त्याला वर्तमान काळात बदलू शकतो. आमशा सकाळपासूनच होळीजवळ ढोल घेऊन बसला आहे, बरोबर आहे की नाही. पूर्ण भूतकाळातलं वाक्य होतं, आता आपण त्याला पूर्ण वर्तमान काळामध्ये केलेलं आहे. ओके. अशी वही तू तयार कर. अधोरेखित शब्दाचे वचन बदलून लिहायचं आहे. वचन म्हणजे वहीचं वह्या करायचं आहे. मग वचन बदललं तर त्याचं या ठिकाणी वाक्याचं रचना सुद्धा या ठिकाणी थोडी बदलणार आहे. बघा, अशा वह्या तू तयार कर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाराजांची आज्ञा आहे ना, अधोरेखित शब्दाचे लिंग बदलायचे आहे. लिंग महाराज हे पुलिंगी आहे, तर याचं आपण स्त्रीलिंगी करायचं आहे. मग महाराज या शब्दात स्त्रीलिंगी काय होतं तर महाराणी होतं. मग आपण वाक्य पुन्हा लिहूया, महाराणीची आज्ञा आहे ना. तिचे बालपण निसर्गाच्या सानिध्यात टिंबटिंब आणि कंसात जाणे क्रियापद दिलेलं आहे. जाणे या क्रियावाचक शब्दाचे भूतकाळातील योग्य रूप लिहून वाक्य पुन्हा लिहायचं आहे. म्हणजे जाणे या शब्दाचा भूतकाळ होतो गेला, आता ती तिचे म्हणजे स्त्रीलिंगी असल्यामुळे गेले होईल. आता आपण वाक्य लिहूया पुन्हा, तिचे बालपण निसर्गाच्या सानिध्यात गेले.
वा तुझ्या वर्गात किंवा शाळेत नवीन शिक्षक आले आहेत अशी कल्पना कर व त्यांच्याशी तू काय बोलशील याविषयी योग्य विरामचिन्हाचा वापर करून 3 वाक्य लिहायची. बघा मित्रांनो, तुमच्या शाळेमध्ये कधीतरी नवीन शिक्षक आले असतील, मग त्यांना तुम्ही कशा गप्पा करणार, त्यांच्याविषयी त्यांच्यासोबत काय बोलणार, असं तुमच्या मनात येणारे प्रश्न या ठिकाणी लिहायचे आहे. एक नमुना संवाद मी या ठिकाणी देतोय, तुम्ही यापेक्षा वेगळं उत्तर लिहिणं सुद्धा अपेक्षित आहे. बघा उत्तर, नमस्ते सर, सर तुमची ओळख आम्हाला करून द्या. यापूर्वी आपण कोणत्या शाळेवर होते, तुम्ही कोणत्या वर्गाला शिकवणार आहात, उत्सुकता असते आपली. कोणता विषय तुम्ही आम्हाला शिकवणार आहात, तुमचे गाव कोणते आहे, तुमचे शिक्षण काय झाले आहे, तुम्हाला कोणता विषय शिकवायला आवडतो, असे बरेचसे प्रश्न. यापैकी 3 वाक्य फक्त लिहायचे, 3 गुणांसाठी हा प्रश्न असेल. ठीक आहे मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 9वा, खाली दिलेले शब्द वापरून एक अर्थपूर्ण वाक्य तयार कर. सुरेल, सुरेल हे विशेषण आहे, आपण वाक्य लिहूया. आकांक्षा सुरेल गीत गाते. डौलदार, बागेत डौलदार आंब्याचे झाड आहे. आणि कोरीव, अजिंठा लेण्यांमध्ये दगडावर कोरीव काम केलेले आहे. अशा पद्धतीने आपण हे शब्द वाक्यामध्ये त्यांचा उपयोग केला आहे. तुम्हाला वेगळे वाक्य सुचल्यास तुम्ही ते सुद्धा लिहू शकता. नदी तुझ्याशी बोलते आहे अशी कल्पना कर आणि ती नदी काय बोलेल ते 6 ते 8 वाक्यात लिही. या ठिकाणी नदी या विषयावर निबंधच थोडक्यात आपल्याला लिहायचा आहे. किंवा नदीचे आत्मवृत्त, नदीचं आत्मकथन, नदी जर बोलायला लागली तर काय बोलेल आपण या ठिकाणी लिहूया. बघा, मी एक नदी आहे. नदी हा शब्द तुम्हाला तर परिचित असेल, पण तरीही मी आज तुम्हाला माझा परिचय देणार. मी कोण आहे, कुठून आले, माझे अस्तित्व काय आहे. भारतासह मला जगभरात वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते, जसे सरिता, जीवनदायिनी, रिव्हर इत्यादी. स्वभावतः मी खूप चंचल आहे, परंतु कधीकधी शांत देखील होऊन जाते. खळखळ करत मी वाहत राहते, सतत न थांबता न अडकता मी वाहते. माझा जन्म पर्वतामध्ये झाला होता. तिथून झऱ्यांच्या मदतीने मी जंगल आणि गावागावामधून वाहत वाहत पुढे जाऊन समुद्राला मिळते. अशी सुरुवात करून आपण खूप काही नदीविषयी लिहू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे 6 ते 8 वाक्यात गोष्ट तयार करून लिही व गोष्टीला योग्य शीर्षक दे. या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट तयार करून देण्यात आलेली आहे. बघा, सोनपूर गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी यात्रा भरली होती. सोमनाथ व सोनाली हे दोघे त्यांच्या आईबरोबर यात्रेला जातात. यात्रेला जाताना आई दोघांनाही सांगते की माझा हात सोडू नका. यात्रेत खूप गर्दी असते, तरी पण सोनाली नकळत तिच्या आईपासून दूर जाते व यात्रेत हरवते. इतक्यात सोमनाथला एक युक्ती सुचते, ती वापरून तो सोनालीला शोधण्यात यशस्वी होतो. ते दोघेही सुखरूप घरी पोहोचतात. आणि याला आपण शीर्षक देऊ शकतो सोमनाथची युक्ती किंवा गावची यात्रा अशा पद्धती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. धन्यवाद मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज YouTube channel. Thank you.